मॅडमना.
फोटो काढलेत ना जास्त. गावातले फोटो, लग्नाचे फोटो.
लग्नानंतर जे आम्ही गावाला गेलो त्याचे पण फोटो होते सगळं. नाही केला असेल तर तुम्ही इंस्टावरून फॉलो करा आम्हाला. काय का जो आमचा सोनलवाला I D आहे त्याला फॉलो करा नक्की.
हो.
तिथे आम्ही व्हिडिओ टाकतो, आमचे अपडेट्स असतात मध्ये मध्ये टाकत असतो story. Hello guys, welcome to my new vlog. नवीन ब्लॉगमध्ये तुझं स्वागत आहे गाईस. तर आजचा ब्लॉग आज शनिवार असाच गेला आहे आराम करण्यामध्ये. मी आणि सोनल दोघांनी पण आराम केला आज दाबून.
सॉरी,
मी तर केला, मी झोपा खूप काढल्यात आणि म्हणून मी आज ब्लॉग बनवला नाही, कारण की मला एवढी झोप होती, सगळी झोप कंप्लीट करून टाकली बघा. आणि उद्या काय स्पेशल?
मी काय आराम नाही.
तेरा तारीख उद्या मॅडम.
तू बोल काय स्पेशल करायचं आहे.
होय,
तू बोल ना काय स्पेशल करायचं आहे. या तारखेला आपला
या तारखेला गाईज आमचा साखरपुडा झाला होता.
साखरपुडा झाला होता.
आमच्या साखरपुड्याला एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे आणि हा आहे तो साखरपुड्याचा फोटो आमचा दोघांचा. साखरपुडा होऊन एक वर्ष कंप्लीट झाला आज. तर आज म्हणजे आज झालंच आहे, बारा वाजून गेलेत. तर कॉंग्रॅच्युलेशन तुला पण. आम्ही दोघांनी सर्व्हाइव्ह केला, दोघांनी एकमेकांना झेललं. ती बघ कशी हसते. हां होय सोनल,
फोटो जरा आठवण काढते,
फोटो दाखव गाईस.
ते बघते आता.
तुम्हाला साखरपुड्याचे फोटो दाखवतो आम्ही थोडे थोडे. तर साखरपुडा आमचा संध्याकाळच्या टायमालाच होता, हॉलमध्ये होता आणि संध्याकाळच्या टायमालाच होता. ठीक आहे, फोटो शोधते, मिळत नाही फोटो मॅडमना.
फोटो काढलेत ना जास्त. गावातले फोटो, लग्नाचे फोटो.
लग्नानंतर जे आम्ही गावाला गेलो त्याचे पण फोटो होते, सगळे होते.
हे काय, हा फर्स्ट लुक.
हम्म, हा बघा गाईस साखरपुड्याचा. हा आमचा साखरपुडा होतानाच आहे सगळे फोटो. हे साखरपुड्याच्या टायमाचे फोटो आहेत. आणि आता त्याच्यानंतर तेरा तारखेनंतर सात आठ दिवसाचा गॅप होता ना ते, चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, पाच दिवसानंतर आमचं लग्न झालं. साखरपुड्याच्या नंतर पाच सहा दिवसाचा गॅप होता, जास्त गॅप नव्हता ठेवला आम्ही त्यामुळे.
जबरदस्ती तुला फसवलंय.
हे बघा गाईस, तर त्यामुळे आणि जास्त दिवस नव्हतं खेचलेलं आमचं लग्न, तर लगेचच एक पाच सहा दिवसाचं साखरपुडा झाल्यानंतर लगेचच लग्न झालं. हे बघा कशी खुश होते बघा, माझ्यासाठी तर ते काय दिवस होते आणि हिला खुशी वाटते बघून आता. ऐ
तुला काय वाटणार आहे? हे बघ आपली अंगठी
ई हे बघा आमच्या रिंग्स. तर
जी आम्ही घातली नाही आता.
अजून घातली नाही मी, तर नाही घालत गाईज, मला नाही होत ती रिंग घातली की मला त्रास होतो, बोटं दुखतात माझी, त्यामुळे मी नाही घालत. तर काय उद्या बघूया काय स्पेशल करता आलं तर थोडंसं करू, नाही तर बघू. ऐ
हम्म.
बायको बायको साखरपुड्याला वर्ष झालं, काँग्रॅच्युलेशन्स काँग्रॅच्युलेशन काँग्रॅच्युलेशन्स.
हम्म. हा.
<laughs> काय काही दिवसात आपल्या लग्नाला पण वर्ष होईल.
हम्म. तुला काय मला पकडायला पण ला- वाट भीती वाटत होती का ते पकडलं नव्हतंस?
अरे नाही पकडलं मी, सगळे होते ना बाजूला.
काय रे, अशी भीती तरी पकडलास.
हां
सर बोलला तेव्हा.
हे काय गाईज, खूप फोटो होते आणि खूप काय काय काढले मी जास्त फोटोजमध्ये एवढं एवढं हिलाच होतं, हिनेच सगळं ते अरेंज केलं होतं. बारा वाजून गेले आणि हिला आता साखरपुड्याचे फोटो बघायचे. तर गाईज मला आता एक क्वेश्चन आहे तुम्हाला विचार बोलायचा आहे. तो क्वेश्चन हा असा आहे, क्वेश्चन म्हणजे मला तुम्हाला विचारायचा आहे की आमच्या लव्ह स्टोरीवरचा इकडे ऐ जरा इथे
हम्म. काय आहे रे बाबा, मला फोटो ठेवायचा आता.
ते बंद नंतर बघ ना, नंतर बघ.
मला फोटो ठेवतो ना यार, जा ना.
अरे मी काय ते बोलतोय पण इथे कॅमेरामध्ये बोल ना.
अगं बोल ना, मी ऐकते बरोबर. आता तू कॅमेरा सरकव. हम्म, बोल.
थांबा तर ऐक ना दोन मिनटं, ऐ ऐक ना,
हम्म. तो कुठे फोटो मग तो फोटो नाही माझ्याकडे.
ऐक ऐक त्याने काढला नंतर काढला नंतर बघू. तर गाईज तुम्हाला आमची आधीची लग्नाच्या आधीची लव्ह स्टोरी कशी स्टार्ट झाली, आम्ही कुठे भेटलो, काय भेटलो आणि कसं भेटलो आणि कसं सगळं झालं ते जर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये सांगा आम्हाला, तर आम्ही नक्की तो व्हिडिओ बघू.
हम्म, ते काय? हम्म. हम्म.
जेवढे कमेंट्स जास्त येतील आणि जेवढे कमेंट जास्त येतील तेवढ्यावर आम्ही व्हिडिओ बनवणार नक्की. प्लीज कमेंट करा आणि सांगा आम्हाला की जर लव्ह स्टोरी आमची पाहिजे असेल की आम्ही कुठे भेटलो आणि काय कसं झालं पुढची स्टोरी, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
हम्म.
काय
हो, आपली लव्ह स्टोरी एकदम
एकदम खतरनाक होती, वेगळी होती.
वेगळी होती.
तर ती तुम्हाला जर पाहिजे असेल म्हणजे तुम्हाला माहिती करून घ्यायची असेल तर कमेंट्समध्ये टाका, कमेंट करा, आम्हाला सांगा.
इतने कांड किए हमने.
हमने बहुत कुछ कांड किए, ते सगळं तुम्हाला आम्ही डिटेलमध्ये सांगू की काय काय आम्ही कांड केले ते.
तर बहुत पापड़ बेले मैंने तो भाई.
काय इसने तो बहुत पापड़ बेले, मैंने भी बेले.
नहीं, इसने तो बहुत बेले.
हाँ तो
तू तर खूपच.
हाँ करते.
कॉलेज तो तो दिवस मला आठवतो. चल नंतर बोलू आपण.
नंतर बोलू, ते सिक्रेट आहे, आता नाही रिलीज करायचं.
हम्म, ठीक.
तर काय नक्की सांगा तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये की आम्ही जो व्हिडिओ बनवायचा आहे तो, तर नक्की आम्ही नक्की व्हिडिओ त्यावर विचार करू.
नक्की
माझा आधी विचार होता हा व्हिडिओ बनवायचा, बट तुम्हाला जर नक्की बघायचा असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा आम्हाला की आम्ही व्हिडिओ बनवू की नको. बनवूच आम्ही, तरी पण तुम्ही नाही बोलला तरी पण बनवणारच आम्ही, पण तुम्ही सांगितलं तर चांगलं आहे.
कमेंट्स करा म्हणजे आम्हाला समजेल की सांग.
अजून समजेल की तुम्हाला पण ऐकायचं आहे की नाही हे आम्हाला समजेल.
हम्म,
तर हेच होतं.
हम्म,
आता ही फोटोज बघण्यामध्ये बिझी झाली बघा परत.
हम्म.
हे काय
मला हे करून देशील का? व्हिडिओ बनवून देशील का?
हो देतो,
तुला फोटो पाठव मग.
त्यात बनव व्ही एनमध्ये
माझ्या वेळेमध्ये कसं येणार?
बनव ना, व्ही एनमध्ये येणार ना ते फोटो सगळे, त्यात काय एवढं, त्यात बनव ना व्ही एनमध्ये.
येतात.
हो
गाणं लावायचं मला त्याच्यात.
कुठलं गाणं लावायचं?
बघूया.
राजनावाला, रांजणावाला
कोणतं काय करणार? काय करू? New project.
New project. आणि व्हिडिओ सगळे फोटो सगळे शूट हे करून घे. ती आता एडिटिंग करण्याला बसली आहे.
फोटो ना.
उद्या साखरपुडा झाला तर स्टोरीवर टाकायच दिला असणार, त्यामुळे इंस्टावर पण टाकू आम्ही. इंस्टावर पण जर फॉलो नाही केला असेल तर तुम्ही इंस्टावर पण फॉलो करा आम्हाला. काय का जो आमचा सोनलवाला I D आहे त्याला फॉलो करा नक्की.
हो.
तिथे आम्ही व्हिडिओ टाकतो, आमचे अपडेट्स असतात मध्ये मध्ये टाकत असतो. स्टोरी ही पण आता ही जे व्हिडिओ बनवतो पण स्टोरी आम्ही टाकू, तर ती पण तुम्ही नक्की बघा. ऐ बोल.
हम्म. काय बोलू, मला फोटो भेटत नाही माझा.
अरे काय रे देवा, ही एक पोरगी नाही सगळं हातात द्या.
ऑलमध्ये बघणार ना. काय बोलायचं मला?
हॉलमध्ये हॉलमध्ये नाही बघायचं आहे तुला. हे बघ, डायरेक्ट जा व्हॉट्सअप इमेज, आता शोध व्हॉट्सअप इमेजमध्ये शोध. तू व्हॉट्सअप इमेजमध्ये होतं ना सगळे फोटो.
फोटोमध्ये, व्हॉट्सअप फोटोमध्ये.
अरे फोटोमध्ये नाही की बाबा, व्हॉट्सअप इमेज व्हिडिओ आहेत ना ते. हा फोटोमध्ये बघ, ह्याच्यात असणार. गाईस ती आता व्हिडिओ बनवण्यामध्ये बिझी झाली.
गप नाही झालं मग तिथे नको का?
नाही मला पॅन कार्ड आणावं लागेल. नाही ह्याच्यात.
आहे का बाबा, त्याच असणार, असं कसं होईल?
लग्नाचे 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 आले.
लग्न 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 चाले. <laughs> तर गाईज चला, आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो, कारण की आता ही व्हिडिओ एडिटिंग करायला जातो, मी पण जातो झोपायला.
आले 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 आले.
चला, जर तुम्हाला नक्की व्हिडिओ तो पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आम्हाला, आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. आणि जरी जरी कमेंट्स
करून दे ना एडिटिंग व्यवस्थित. आणि गाणं लावायचं. मी गाणं सांगते नंतर सांगते जरा. म्हणजे आपले रिंग्स पण आले पाहिजेत, आपले फोटो पण आले पाहिजे दोघांचे. आ हां
हो
काय स्पेशल करायचं मग आपण?
बघूया बघूया. तर गाईज चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. हिला एडिटिंग करून देतो आणि मग मी पण झोपतो. तर चला बाय, उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा हा व्हिडिओ नक्की बघा. उद्या साडेदहापर्यंत येईल तुम्हाला, तर उद्या नक्की बघा पूर्ण. इथपर्यंत बघितलं असेल तर नक्कीच तुम्ही बघा आणि लाईक करून जा गाईज, लाईक नक्की करा. व्हिडिओ जर तुम्हाला बघताय तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट्स पण करा, कारण की लाईक अँड कमेंट्स कमी झाले आहेत जरा, तर तुम्ही नक्की लाईक करा, प्लीज लाईक करा आणि शेअर करा. चला बाय.
खाली बसताना तरी काढायचास.